जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबारात शहर पोलीसांनी बस स्थानक परिसरात कंजरवाडा भागात असलेल्या एकाच्या घरावर छापा टाकत जवळपास सुमारे नऊ लक्ष रुपये किमतीचा चव्वेचाळीस किलो सुका गांजा जप्त केला आहे. नंदुरबार शहर पोलिसांनी बस स्थानक परिसरात असलेल्या शहरातील कंजरवाडा भागात एका घरावर छापा टाकत जवळपास सुमारे नऊ लक्ष रुपये किमतीचा चव्वेचाळीस किलो सुका गांजा जप्त केला आहे. या परिसरातून गांजा विक्रीबाबतची गुप्त माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांना मिळाली होती. त्यानुसार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, जिल्हा पोलीस अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, नंदुरबार उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमितकुमार मनेळ यांच्या पथकाने सापळा रचून छापा टाकला. या जप्त करण्यात आलेल्या गांजाची बाजार भावानुसार आठ लक्ष सत्त्याण्णव हजार किंमत असून या घरातून पोलिसांनी दोन महिलांना देखील ताब्यात घेतले आहे. गांजा विक्रीमध्ये पहिल्यांदाच महिला सापडल्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.